नमस्कार कोकणी भाषा मंडळ आज पंधरा ऑगस्ट सात कोकणी व्याकरणाचे पुस्तक जे सुरेश बाबांकडे आधी चौथी आवृत्ती आज आम्ही हांगा प्रकाशित करता सुरेश बाबाक जाहीर फंक्शनाक अशी हांवें तांचे येवप वचप शक्य ना म्हणटकीर आमकां दिसले तांच्या घरा कडेन हे कार्य करचे

सुरेश बाब उलोच्या पहिली दिसत दामोदर बाबांध्या जी जी फाटल्या दिसांनी कार्य केला ती अणुभव व्यक्त करतो एकोणीसशे एकोणीसशे शहाऐंश कोकणी व्याकरणाची पहिली आवृत्ती प्रकाशीत झाली त्यांना आमचे पाचशे पंचावन दिसांचे राजभास आंदोलन चलतालें पाचशे पंचावन दीस म्हणून त्यांना खबर नाशिले केन्ना सोपत म्हणून पूण आमचे आंदोलन चलताले त्याच बोवाळान हे व्याकरण आनी आणि नेमाडे म्हणून आशिल्लो हांगा विद्यापीठात ताणे सांगले की हे व्याकरण वाचतना आपण व्याकरण कशें दिसले ना ही एक कविता कशी दिसली सुरेश बाब मुळात कवी हे कोणाक खबर ना पूण व्याकरणात ताणे आपली जीण घालली मुळात सुरेश बाब शिक्षक इंग्लिशीचो शिक्षक पण कोकणीचे कोकणीची पोटतिळक आणि ध्यास व सगले घेऊन वता असताना कोकणी भाषा मंडळान ताका सुचयले की ताणें व्याकरण बघोचे व्याकरण ही सोपी गजा स सो वर्सां लागली आणि त्या मदीं जायतो घडामोडी जाल्यो आणि कोकणी भाषा मंडळाचे व्याकरण आशिल्या कारणात ताजे ते स्वतःचे तसे नाही कोकणी भाषा मंडळान ताका सांगितले कोंकणी भाषा मंडळाचे आशिल्ल्या कारणान भाषा मंडळाचे कांय वांगडी ते त्यांची जायती सत्रां झाली जा आणि निमाणे ताजे ते पॉलिश जाऊन हात उडून ताजे व्याकरण हो अर्क भागी कोंकणी भाषा मंडळात दोन हजार बारा आमकां सांगले की व्याकरणाची आवृत्ती सोंपल्या आणि आम्ही ती परती करू सोतात म्हणजे मात्शे रावात आणि आम्ही परतून सुरेश बाब म्हणालो आसा मग तू म्हणलं असा आणि दोन हजार बारा आम्ही तातून क्रियापदान काय आणि गजाली घाल आणि किंवा उरलं जर पळले आणि दोन हजार बारा तीस सप्टेंबरात कोंकणी भाषा मंडळात पन्नास त्यांना आम्ही ते कोकणी भाषा मंडळान ते मडगवा प्रकाशीत केलं आता ही चौथी आवृत्ती तातून मधी गजा एक गजाल झाली खरी पळ गेल्या पाचवी अवगती मधी कोणीतरी पायवेट केले म्हणत कोकणी व्याकरण खपता हे सगळ्यांक कळले आणि एकल्यान ते पायवेट केले जाली गजाल अशी की मला धाडलो धडलो कोणीतरी आणि पहिल्या ताजे हे असा हे पुस्तकां अशी आशिली सगळी हे पुस्तक न्हय धवें कवर धवं म्हाका माक जालें ना हे पुस्तक विकतें घे म्हणून हांवें अन्वेशाक सांगले अन्वेषाक वता म्हणसर तांणी तें बूट लावून दौिले आणि काही हांव मडगांव गेल्लो गेलो तुमचे तुमच्याकडे व्याकरण असा काय म्हणून विचारले ना आमच्याकडे ना आम <laughs> निमाणे ताने लिपवून दौरले जे वस्त बरी खपता तीच पायरेट जाता चोर्या तिचं व्याकरण तशात तशे काहीच हे बदल ना पण हातून असं ते क्रियापद तातून नाशि क्रियापदाची जोडणी आम्ही केली ती म्हणजे कोकणी व्याकरण आज जाय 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 विद्यार्थ्यांना सर्वसाधारण मनशांक जाय म्हणटकच व्याकरणात कितलो कितले मोल असा कितलो वालोर असा ते आमकां कळतं आज ही चौथी आवृत्ती आम्ही ऑगस्टाच्या ऑगस्टच्या मुहूर्ता आसतना <coughs> खूप समाधान भोगतात सुरेश बाबाच्या कालेतीक लागून आम्ही त्यांच्या घरा आत आणि आतां आता हे व्याकरण प्रकाशीत झालं देवबाद दामोदर बाबा सांगलं तसे कोकणी भीतर भरपूर साहित्य येतात सृजनशील असे साहित्य येतात पण हे जे कार्य असतात भास व्याकरण ह्या भाषा शास्त्र शैक्षणिक साहित्य जे असतात ते करपा खाती जे गिन्यान जायचो ध्यास आहे तो तो वेगळे तरेचो आणि ते काम बरी गुन्हे सुरेश बाबा दिले हे पुस्तक माझ्या कार्यकाळी काळात प्रकाशीत झाले तरी हा वाव खूप पहिली जातो आणि तातून एक घटक म्हणजे चितन बाब मागता की ह्या ताने सगळ्यात स्वातंत्र्य दिसाची पदवी कोकणी व्याकरण व्याकरण म्हणजेच एक गहन विषय आणि तो कोकणी ज्याका भासमान मानपाची सुद्धा तयारी नाशिली त्या वेळात त्या वेळ कोकणी व्याकरण काढप आणि ते जी थोडे लोक जाका कोकणी मराठीची बोली म्हणटाले ते मराठीची पसून कशे वेगळे हे दाखवचे बी गरज आशिल्ली आणि ते सुरेश बाबान आणि बाकीच्या तांचे सगळ्या दमोदर बाबान आणि बाकी मदत करतात तांणी ते एक धाडस दाखले की व्याकरण तयार आसतना सुद्धा मराठीचो जो व्याकरणाचो फॉर्मेट आसा तो घेनासतना कोकणी निजाचो एक आराखड घेऊन मागीर ते व्याकरण हे केले रचले हे ही खूप धाडसची गजाल आणि कल्पकतेची बी म्हाका दिसता जेन्ना उदळ गाणेकार बाबान सांगले तसे की दोन हजार बारांत त्यांना हांवें नवोच अध्यक्ष जाल्लो आणि त्या वेळाचेर भाषा मंडळाची पन्नास बी जाल्ली आणि व्याकरण व्याकरणा सारकी गजाल ही भाषा मंडळची भाषा मंडळाचे त्या वेळावेले छहाऐंशी त्या वेळावेले जे अध्यक्ष आशिल्ले ताणी बी हे काढिलो आणि एक भाषा मंडळाची ती जबाबदारी की ते काम मुळावे जे काम असतं ते मुखार वरपात आणि त्या वेळात दोन हजार पुस्तकां आम्ही छापिली प्रती काढिल या व्याकरणाच्यो वाक्र, वाक्र, आणि त्यो अवघ्या एक सात आठ भितर एक वर्सां भितर सोपलो दोन हजार कॉपी कोंकणीच्यो जे म्हळ्यार एक कमी लोकसंख्या कोकणी आसून सुद्धा इतली खपप ही म्हळ्यार ताची गरज कितली हे बी आमकां कळटा आनीक हे चड खपपाचे कारण बी समजुपाक सोपे ज्या तरेन सुरेश बाबान गाणेकर बाबान हे तें ते जाल्यार तें सामान्य सुद्दां सुद्धा ज्याकास भाशेचो कल कळटा ती समजवप बी सोपे आनीक सुरेश बाबा सारखे मनीस शिक्षक पहिली आनीक हांव जर तांचो विद्यार्थी बी जर डायरेक्ट विद्यार्थी असो जाल्यार हांव चड आनीक समजून घेतला असं असं मला दिसतं किंवा तांचे खंयच्याय कोंकणीच्या नेमा बद्दल किंवा व्याकरणाविषयी जेन्ना तांकां विचारतात त्या वेळाचेर ते समजून सांगपाची जी कला तांचे भितर आसा ती खरी तखणायची म्हळ्यार ते ताजे फाटले कारण हे अशें कितें येता हजे फाटली कारण उदाहरणां सयत सांगतात म्हणटकच ते समजुपाक बऱ्या पडतं आणि ते खंय केन्नाय गरज पडटा तेन्ना ते उदाहरणा वेल्यान ते याद उरता की हे अशी गजाल ही अशीच येऊक म्हणटकच हो वर तसो कोंकणी भितर बाकीच्या भासांनी बी की कार्यावळी करपाचे कर खूप चलता आणि ताचे खातीर खूप लोक पूण पण असे मांडून बसून एक विचार करून आपले असे तर पुस्तक तयार ही गजाल आणि ज्या काळात गरज आशिल्ली म्हळ्यार सुरेश बाबा जे वळखतात ताणी हातान बरोवन पुस्तकां तयार केली प्रायमरी जेन्ना कोंकणी आयली त्या वेळाचेर आणि अशे ठाण मानून बसून काम करपाची प्रवृत्ती गाणेकर बाबांची सुरेश बाबांची आणि हातूतल्या हा जाडी पळल्याच कटाली काम ती ह्या पुस्तका केलं आणि तांचे आणि बर गुण खो की कोणाच्याय कडल्यान जर एखादी सुचोवणी आली की सुरेश बाब हे असे हे असे काय अशी जर सुचोवणी जर आली ताचेर विचार करून केन्ना तरी एक फोन करताले आणि परत सांगताले त्या तर आपल्याला ते सारखी याद जालनाशिल्ली हे हे असे आं अशें म्हणून परत ते फोन करून सांगता आणि सुचोवणी सपोज जर ती जाल्यार ती घेवपाची बी तांची आसता म्हळ्यार हे व्याकरण पुस्तक करता आसतना पयलीं किती बसका जाल्यो आणि फक्त सुरेश बाब आणि गाणेकर न्ही नकिचे कोकणतले विद्वान त्या वेळेले तांचीय बसका जाऊन तांची मुखार मांडून कडल्यान जर सुचवणी आयली तेही बी आपण मी तर त्याला असे मकर दांडल्याने सांगला म्हणतच असे तऱ्हेचे म्हणजे रिसेप्टिव्हनेस असपास आहे खंयचे सुचवणे तगीर जाल्यार तो सुरेश बाबा कडेन गुण असा आणि ह्या वेळाचेर जायते ते पुरस्कार फाव जाले पूण व्याकरण हाजे क्रेडीट अशे तरेन जेन्ना पुस्तक प्रकाशन जाता तो व्हडलो पुरस्कार अशे म्हाका दिसता आणि सुरेश बाबा कडच्या स्फूर्त घेऊन कोकणी चळवळीत जे काम करतात एक वेगळे फळ मिळचे असे मागतात म्हटलं भाषेची चळवळ झाली एक भाग्य की आमका कोकणी भाषेच्या हक्का खातीर जमू जाय लोकेल सायकल कुठले भीतर हे अमके साहित्य ना ते साहित्य ना ताकाय घास मारून लावपाक जाय त्या भायर शिक्षण शिक्षणिक म्हणत तो बाब जाणलाय खरे म्हणजे हो प्रशासनाच्या जाणले जाय पण तो जायना म्हण निराश जाय जी परंपरा आमच्या मालगड्यांनी दवरल्या तीच परंपरा अजून मेरेन चालू असा आणि हेच कोंकणीचे शिक्षण कोकणीचे भाग ह्या वेळार ते अं शिक्षण खात्याना आपले डी ए सी डी आणि ह्या पत्रावर मूळ आव अधिकृत वाकम्याकडे म्हणून मान्यताय दिल्या हे पावराची मान्यता दिल्यामुळे सरकारी मान्यताय ह्या पुस्तका असा म्हणून ते सगळीकडे पावताय बी तर तसं वावूच सुद्धा असतं सो so, आमची ही परंपरा आमच्या मालगड्यांनी अमके नामके ना झगडप ना हक्का खाती झगडप आणि त्या बरोबर निर्मिती काळाची गरज उठून करत ही परंपरा आमच्या मुखार म्हाका दिसतं ह्या वेळार सुरेश बाबान आपणाली आमकां आपणालो अनुभव सांगतो आमची कडेन प्रकाशन जातले त्यांना सांगा कोण कोकणी भाषा मंडळा खाति सगळे हक्क या पुस्तकचे सगळे हक्क कोकणी भाषा मंडळाकडे दिल्यात आणि ज्यांचेकडे पावला कोकणीचं कोकणी पुस्तकाचं लेखक कोकणी व्याकरणाचा लेखक व पुरतो उरला ह्या दिव्यातल्या म्याकळ झाला व्याकरण म्हणतात एक मोठे दिव्य हे कसे कळटा व्याकरणाची पदी केली हे कशी कळटा वेद काळात वेद काळात चार वेद स शास्त्रा आणि नव त्या ऋषी मुनी नव व्याकरणां बरेली त्यांची योग्यता नव व्याकरण बरोबर सारखे ऋषी यो यो मुनी योग्यता केली आणि आमची वैगते केली पण घडले ते घडले खरे हे पुस्तक तयार झाले आणि साहित्य अकादमीची मान्यता मिळूनही कोकणीत व्याकरण असा कोणीत व्याकरण असा कोकणीत व्याकरण असा असं घोष आपलं घोष एकोणीशे शहाऐंशी वर्षा कोकणी भाषा मंडळान हे पुस्तक प्रकाशीत करून बंद केला तेनच्या आता चाळीस वर्ष जाते हो घोष आयकू येना कोकणी जे किती ना ते करची तांक कोकणीच असा आणि हका लागून आता कोणाच्यानच म्हणू ना, को ना। को की कोकणी हे ना आणि कोकणी ते ना कोकणी आता सगळे कधी असा आणि जे कधी ना असे दिसता ते करत आली कोकणी खंयच्याच भाषेच्या फाटल्यान ना ती सग सगळ्या भाषा बरोबर असा भाषा केधी मोठी झाली तरी कोकणी लहान नाही कोकणी वर्ड एक गजा सांगतात असे गावांनी काय जण आपण धंदो करून धंदो करून लहान लहान धंदे करून आणि व्यवसाय करून नोकरी करून आपण संसार चलतात असे गावांनी काय दादा लोक असतात च्याका च्याका ते हाका धरून मोठे श्रीमंत जल असतात गब्बर आणि मोठे आपण पदेदार असे धरतात आणि असले चामटीम करपी लोकांना शादेपणे सांगत भोवतात तसं एकटी तसं एक दादा एक चमटी मागे गेलो आणि त्या म्हणाले किती रे अजून तू स्कूटर ती मोडकी कन्नाची ती लांबा कन्नाची ती स्कूटर अजून तीच घेऊन भोवता आणि जायते फार फाटल्यान बायलेकी की बसून घेऊन भोवता तू माका पाय मरे हा केलं झालं तर पाय मरे अरे म्हजे कडेन तीन मोटारी आसात म्हणजे म्हाका म्हजे खातीर एक बायले खातीर एक आणि पुत्र खातीर एक आणि तू अजून तसाच હા કે મડ જુરાણ આયક તો રાગ આયલો અને તાર મરે સાહેબા તું હોડ ખરો પણ તું વડ તુજ મા ઘરે હા વડ તંણી આપી ભાષા કેજય આસુ इंग्लिश इंग्लिश बी आसा आसूं पण गोंयांत कोंकणी भर हें सत्य आमच्या आमचे सरकारी लोकांक मातशें लोकांना मी पटूक जे आणि पट तक दिसतात मस्त असं साक्षात्कार कसो दिसता आनी हो साक्षात्कार असत जर उरत जाल्यार मुखार कोंकणी भय कोंकणीचो व सगळं चमत्कार कोकणी भाषा मंडळाकला कोकणी भाषा मंडळ ही संस्था एकोणीशे बासष्टातल्या सुरू झाली आणि ही संस्था अखंडीतपणा वावर करूक लागली तो ववर अजून चालता मधल्या काळात मात्र ते तेवटे झके झपाटे खूप भाषा मंडळात खावचे पडले पण आता एक सुसेपास असा आणि काम करपाची उमेदी असा उर्बा हे काम असे अखंडीतपणा उरचे जाळवंदारांक कोणी भाषा मंडळाच्या जाळवणदारां आणि सगळ्या लोकांक आरोग्य मिळचे त्यांची भलायकी बरी उरची मेळची आणि त्यांचे जीवन सारखे समृद्ध जायचे अशी माझी इच्छा असा नमस्कार सुरेश बाबा मडे माझ्या घरा आवडलं माझ्या दिसतं आमची गिरिस्त काय ती थी तीन गाड्यांनी आणि बंगल्यानी मिसपाक जावची ना <laughs> आमची गिरिस्त काय ती आमचे जिजी भीत आमचे कामाक लाग लागपाची जिजी असं पडली आमची कोकणी विषय आशिल्ली निष्ठा आणि कोकणी बी तर आपण किती योगदान दिलो हाजीर आशिल्लो आमचो विश्वास ही आमची गिरेस्कार त्या खातीर कोकणी ही माझ्या घरा हांगा गोयातच नाही तर जय जय कोकणी मध्ये पावला तर त्याच जिद्दीन त्याच आत्मविश्वास वावरतात आणि त्या खातीर कोकणीचे फुलार असं तो सदांच पंधरीत असतो खूप देव बरे मागता ह्या समयार उपकाराचे उलक प्राची सुरेश बाबान कसे म्हळें की कोंकणी श्रेष्ठ कोकणी व्हड आता ती जबाबदारी भाषा मंडळात ती आतां मनांत मनात जाय एकोणीशे शहाऐंशी जे पहिली आवृत्ती आली बेसिकली माझा जन्म झाला दोन हजार बारा दोन हजार हो दोन हजार ब्याण्णव त्यांना आम्ही स्कुलानूच आशिल्ली आम मु, सो कॉलेजीच्या टायमार तो लाभ घेवपाक मेळूंक ना आणि आता तो लाभ घेवपाक मेळटा कारण हे चौथी आवृत्ती आय कोंकणी व्याकरणाची हा लाभ प्रत्येक युवान घेवप हें खूप गरजेचें आणि शिक्षकांनी मार्गदर्शन करचें करचे कळकळीची विनंती सगळ्या शिक्षकां तशेंच आज कोकणी भाषा मंडळाचे अध्यक्षा रत्नाबाई देवकर असा चेतन बाबा आचार्य आणि आता आज उपस्थित हांगा होता मदत बाब गाणेकर हंगा पुस्तकचे विमोशन करत सुरेश बाब खातीर आमी मडगांवच्यान हांगा येऊन तांच्या घरा हे उजवाडा काढला सो त्याच्या खातीर त्यांच्या घरच्या सगळ्यांना देव बरें करूं